नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या संत्रा या सिरीजमध्ये. आजचा आपला भाग mrugbahar नियोजन भाग क्रमांक 2 आहे. आज आपण अशा शेतकऱ्यांच्या शेतात आलेलो आहोत ज्यांनी स्वतः खूप छान प्रकारे एक डेव्हलप केलेला बगीचा आहे आणि ते यावेळेस पहिल्यांदा हे बगीचा घेणार आहे. त्यांनी या बगीच्यामध्ये कशा प्रकारे त्यांची सोय केली, त्यांनी खतं कोणते दिले आणि कशा प्रकारे त्यांचं आता पुढचं नियोजन राहील हे या भागात आपण जाणून घेणार आहोत. मी सुतीक्ष्ण धोटे आपल्या भागामध्ये सर्वांचं स्वागत करतो. चला तर आपण त्यांना भेटूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सुधाकर काका आज आपल्या सोबत आहे. यांच्याशी आपण गप्पा मारूया कशा प्रकारे त्यांनी हे बागेचे नियोजन केले. सर्वात आधी मला एक सांगा की तुम्ही हे बाग लावायचा विचार केव्हा आला तुम्हाला?
माझ्या मनात असं होतं की विहीर खोदाची, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळे, लग्न झाल्यामुळे मुलीचं, त्यामुळे मी कनी विहीर खोदू शकलो नाही. मग दुसऱ्या वर्षी प्लॅनिंग केलं की बा विहीर खोदाची, आपल्याला संत्रा लावायचा.
हा.
तर संत्रा असा लावला की मग विहीर खोदल्यानंतर संत्रा लागवड केली, पण साधा F2 बियाणंच चतुर्जना घाटून, हो हो, तर 16 बाय 16वरच लागवड केली.
शुद्धजना काढून आपण बियाणं आणलं. ओके.
संख्या म्हणजे माझं जमिनीचं क्षेत्र 1 हेक्टर 19 आरच असल्यामुळे त्यामुळे 2 एकरात मी 16 बाय 16वर लागवड केली.
किती झाड आहे आपले 16 बाय 16 वर पूर्ण?
300 झाड येते 16 बाय 16.
300 झाड येतात आपले 16 बाय 16 वरती.
हो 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 हो.
आणि कोण्या वर्षी आपण झाड लावलं होते पहिल्यांदा?
हे मग आता म्हणजे आता तिसरं वर्ष क्लिअर झालं.
तिसरं वर्ष.
हो हो
आणि तुम्ही म्हणजे आता चौथ्या वर्षामध्ये आणि चौथ्या वर्षामध्ये हा जवळ जुलैपासून 3 वर्ष कंप्लीट झाले.
हो, चौथ्या जुलैपासून 3 वर्ष कंप्लीट होते. हो हो
म्हणजे आता तुम्ही चौथ्या वर्षात आणि चौथ्या वर्षात तुम्ही म्हणजे बार घेणारा.
हो हो
बरं, हे नियोजन म्हणजे आता कोणी कोणी 5 वर्ष झाल्यानंतर बार घेतात, कोणी 6 वर्ष झाल्यानंतर घेतात.
हो हो.
मग यामागची तुमची प्लॅनिंग काय?
माझं प्लॅनिंग असं आहे की चौथ्याच वर्षी बगीचा घेण्यालायक असते, पण कमीत कमी 4 ते 5 कॅरेटच्या वर घ्यायचा नाही.
अच्छा.
हो, एका झाडाला म्हणजे कसं थोडंसं वय कमी असते, तसं 5व्या वर्षी घेतल्या जाते, पण चौथ्याच वर्षी घेऊन राहिलो मी.
ओके.
कारण वनोजा येथील मोहन रोकडे यांनी चौथ्या वर्षी बगीचा घेतला, मी स्वतः बघितला, तर 400 झाड आहे त्यांचं, ते बघून मी आता स्वतः नियोजन करत आहो.
ओके. बर, आता मग तुमची आता mrugbahar तुम्ही घेणार, मग आता मृग बहारचं तुमचं नियोजन कसं असेल पुढचं आता?
हा, mrugbahar म्हणजे घ्यायचा असला तर एप्रिलमध्ये, एप्रिलच्या म्हणजे 20-22 तारखेच्या तेवढ्यात किंवा 25 पर्यंत हेक्टरी 12 बॅग सेंद्रिय खत, पोटॅश 2 बॅग, 2 बॅग 10-26-26 किंवा DAP असं म्हणजे मधातनी पूर्ण वाई केल्यानंतर फंटीतनी टायपिंग करायची मिक्स करून.
हम्म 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 ओके. हा, DAP. हम्म हम्म ओके, मिक्स करून.
हो, आणि नंतर रोटा मारून ठेवून द्यायचा.
ओके.
झालं काम, बाकी काहीच नाही.
हम्म
आणि एक समजा आता आपल्याला तळा द्यायचा असला तर अगोदरच तळा द्यायचा, म्हणजे एप्रिलच्या 25 तारखेच्या तेवढ्यात जमिनीची पोत पाहून.
हम्म हम्म हम्म. ओके. हा हा हा.
हो,
आणि तळ्याचं कसं राहते बरं? कोणी कोणी तळा आता कशानुसार तुम्ही तळा देता, म्हणजे किती दिवस झाले आपल्याला समजते की हे तळा बद झाला आता आपल्या झाडाला, हे कशावरून ठरवता येते आपल्याला?
ते जमिनीची पोत पाहूनच ठेवा लागते तळा.
हम्म
आणि जमीन जर हलकी असली तर 1 महिन्याचा तळा, जमीन जर भारी असेल काळी कमीत कमी 1.5 महिन्याचा तळा पाहिजे.
हम्म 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 हम्म.
हो
बरं, तुम्ही आता सांगता सांगता सांगितले खत तुम्ही जे वापरलेले आहे सेंद्रिय खत, सेंद्रिय खत तुम्ही वापरलेले आहे.
हो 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 हो.
मग सेंद्रिय खत तुम्ही कुठून घेतले?
सेंद्रिय खत माझं प्रोडक्टच आहे स्वतःचा लघुउद्योग.
अच्छा, तुमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे लघु उद्योगाचं.
हा, जय भवानी बायग्रो फर्टिलायझर.
ओके, हा हा हा.
आणि ते म्हणजे 50 किलोची बॅग 600 रुपयात पडते पोच.
50 किलोची बॅग.
हो
आणि तुम्ही आता म्हणजे किती टाकलं आपल्या शेतकरी बांधव जे आपल्याला पाहत आहे त्यांना आपल्याला सांगा जर असं तर प्रति झाड हे किती टाकलं तुम्ही?
हो, 2 किलो.
2 किलो प्रति झाड तुम्ही टाकलेलं आहे.
हो हो. नंतर म्हणजे जुलैच्या तेवढ्यात 2 किलोला टाकलं.
नंतर ओके.
अगोदर हेक्टरी 12 बॅगच टाकायच्या. हो, 10-26 2 बॅग, 2 बॅग पोटॅश बस.
अच्छा अच्छा अच्छा. ओके. आणि आता तुम्ही जे घेता, ठीक आहे.
आणि जर समजा म्हणजे झाड जर चिमलं नाही तर मग तुम्हाला फवारणी लिहोसिनची वगैरे करावं लागेल.
हा, ओके, लिहोसिनची आपल्याला फवारणी करावी लागेल.
हा हो हो, चिमलं पाहिजे झाड.
आणि आणखीन चिमण्यासाठी म्हणजे आपल्या तळा जे तळा बसला पाहिजे म्हणून.
हो तळा बसला पाहिजे. समजा यदा कदा तळा नाही बसला तर मग तुम्हाला फवारणी करावं लागेल.
हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
नंतर मग जर चिमलं चांगलं झाड तर मग फवारणी करायचं काम नाही.
काम नाही आपल्याला.
हा,
बरं, आणखीन कोणत्या फवारणी मॅक्रोन्यूट्रिएंटची वगैरे अशा प्रकारची कोणती फवारणी तुम्ही?
मायक्रोन्यूट्रन फवारणी कसं आपल्या याच्यानुसार आपण फवारणी करू शकतो. म्हणजे अलग अलग कंपनी आहेत.
हम्म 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 हम्म
माझ्याकडे ते काही म्हणजे मायक्रोन्यूट्रन खत आहे, पण फवारणीची औषधी कृषी केंद्रामधून घ्यायला.
हम्म हम्म हम्म. आणि तुम्ही कशा प्रकारे फवारता, तुम्ही कोणते कोणते फवारणी केले आतापर्यंत झाडावरती?
आतापर्यंत आपण ह्युमिक ॲसिड म्हणजे 60 ग्रॅम पंपाले आणि मोनोफॉस 40 ग्रॅम आपलं 40 मिली आणि ट्रायझोमास वगैरे गॅस पॉयझन म्हणजे 3 महिन्यातून फवारणी करावी लागते.
हम्म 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 हम्म. ओके, फवारणी करला.
त्यावेळेस झाडाची प्रतिकारशक्ती वाढते.
हा हा हो, झाडाची प्रतिकारशक्ती वाढते तेव्हाच आपल्या झाडाला चांगलं उत्पन्न पण येऊ शकते आणि भरघोस क्वालिटी भरपूर येते.
हा हो, क्वालिटी भरपूर राहते. हो हो
आता जे तुम्ही पाणी देता झाडाला, आता मी कुठं कुठं बघितलेलं आहे की तिथं ड्रिपने पाणी देतात.
हा
अशा अवस्थेत म्हणजे झाड आपल्या इकडे जे आपण विचार करतो की झाड 5-6 वर्षानंतर आपण पाठाचं पाणी देतो, म्हणजे खालून पाणी सोडतो आपण वाफे करून, तर कुठं कुठं ते पण ड्रिपनं पाणी दिले जाते.
हो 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 हो.
तर तुम्ही कोणती म्हणजे घेतलेली आहे ते?
माझ्या म्हणण्याचं कारण एकच की ड्रीप जी आहे, ड्रीप सिंगल असली तर अर्धवटच भाग ओला होते.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. हो.
म्हणजे उतार जर असला त्या साईडनेच चालते आणि अर्धा भाग कोरडा राहते.
हो हो बरोबर आहे.
ते मी स्वतः दोन्ही साईडकडून लहान ट्रॅक्टरनं दांड पाडले आणि नागमोडी वाफे केले.
ओके ओके नागमोडी वापरायचे.
हो, आजपर्यंत 3 वर्षे कंप्लीट झाले.
3 वर्ष कंप्लीट झाले आणि
हो, आता पण भर देऊन वरंबा मारून 1 मीटरचा त्याच्यावर दोन्ही साईडले ड्रीप मारणार.
हम्म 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 हम्म. ड्रीप मारणार आहे.
हो
यावेळेस मग तुमचा अंबिया बार काही प्रमाणात आला का?
हो, थोडाफार आला.
हा, मग आता त्याचं नियोजन कसं केलं बरं तुम्ही?
त्याचं नियोजन मी म्हणजे ते निसर्गाच्या यानंच केलं, ऑटोमॅटिकच आला समजा.
हा हा. मग आता तुम्हाला अंबिया घ्यायचा नाही तर मग तुम्ही आता फुल म्हणजे फळ तोडून टाकले की कसं करणार आता?
नाही, आंबे नाही, नाही थोडेफार ठेवले क्वचित काही जागा आपल्याला अंदाज लागते हे फळ गेज किती वाढते याचा, त्याच्यासाठी फळ ठेवलेलं आहे.
हा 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 हा. ओके.
बाकी
आणि आता तुमचं आता पहिलं वर्ष आहे, आता चौथं वर्ष म्हणजे त्या वर्षामध्ये तुमचं टार्गेट काय असेल, म्हणजे किती आपल्याला व्हायला पाहिजे किंवा उत्पन्न किती मिळालं पाहिजे?
हो, अंदाज कमीत कमी 5 ते 6 कॅरेट म्हटलं तरी आपल्या 150 ते 200 कॅरेट जरी धरलो आपण.
हम्म हम्म हम्म. एक एक प्रति झाड. प्रति झाड.
हो हो,
ओके. म्हणजे प्रति झाड किती कॅरेट म्हटलं तुम्ही?
नाही हा म्हणजे 1500 कॅरेटच्या जवळपास निघाल.
पूर्ण आपल्या जेवढे झाड आहे तेवढे मिळून.
हो हो हो,
आणि काय टार्गेट ठेवलं तुम्ही, म्हणजे टार्गेट असते आपलं की
अंदाज कमीत कमी लाख 1.25 लाखाचं झाले चौथ्याच वर्षी.
लाख सव्वा लाख चौथ्या वर्षी.
आणि पाचव्या वर्षी फुल फुल शेणखत टाकून म्हणजे असं मंदात पण पट्टीत आणि सेंद्रिय खतही टाकायचं, पतलं पतलं एका हेक्टरले एक समजा 4 ते 6 गाड्यापर्यंत शेणखत टाकायला, त्याची उष्णता वाढते, हीट वाढते भयानक आणि क्वालिटी राहते झाडाची.
हा. हम्म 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 हम्म. ओके. हम्म हम्म हम्म. क्वालिटी राहते.
पाण्याची तळा द्यावेळेस त्याच्या आतच पाणी द्यावं लागेल तुम्हाला.
ओके.
हो, मार्चच्या आतच.
हो, मार्चच्या आतमध्येच पाणी द्यावं लागेल.
हो हो,
आणि आणखीन एकदा मला सांगा की तुम्ही झाडं किती म्हटले होते? झाडं 300 झाडं, म्हणजे पहिल्याच वर्षी तुम्ही आता जवळपास 1.5 लाखाचा आपण टार्गेट घेऊन चालू, तुम्ही पण सव्वा जरी म्हणत असाल समजा तर 1.5 लाखाचा आपल्याला चौथ्या वर्षी येऊ शकते, हे पण तुम्ही इथं सांगू राहिले, म्हणजे ताकदीनं आपण भरोसा घेऊन.
300 झाड. हो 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 येते. पण कसं फुल कॉन्फिडन्स पाहिजे मनात शेतकऱ्याच्या आणि व्यवस्थापन तसं पाहिजे.
हा. ओके.
व्यवस्थापन जर बरोबर नसलं तर सर्व होते.
हम्म. बरं, आपले आता तुम्ही स्वतःची सुद्धा आता आपली सेंद्रिय खताची प्रोडक्शन कंपनी आपण आहे असं आपण इथं आता थोड्या वेळ आधी सांगितलेलं आहे.
हो हो, प्लांट आहे माझा.
ठीक आहे.
हो, छोटा प्लांट. हो
तर आता सगळ्यांना ही गोष्ट एक माहिती झालेली आहे की सेंद्रिय खताची गरज आपल्या मातीला आहे, कारण की सेंद्रिय खतांना आपल्या मातीची पोत सुधारते, पांढऱ्या मुळाची ग्रोथ चांगली होते आणि बाकी पण जे जीवाणू आपल्या याच्यात पाहिजे, जमिनीमध्ये पाहिजे, ते आपले टिकून राहते.
हो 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 हो, जीवाणू टिकून राहते. हो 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 हो
तर बाकी जर आपले पाहणारे जर शेतकरी आहे त्यांना जर आपलं सेंद्रिय खत, आपलं नाव काय सांगितलं सेंद्रिय खताचं?
हो हो, जय Bhavani agro fertiliser, agro fertiliser.
Jai Bhavani bio agro fertiliser, याचं जर खत लागत असेल तर त्यांनी मग कुठं कॉन्टॅक्ट करावा?
हो हो, स्वतः संपर्क साधाचा फोनवरून.
ओके, तुमचा एकदा नंबर सांगून द्या, म्हणजे आपले ऐकणारे जे हे आहेत, तर आपण नंबर जे आहे हे डिस्क्रिप्शन मध्ये लिहून टाकू, जेणेकरून सर्वांना यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल आणि यांच्याकडून जे आपल्या लागणारे जे खत आहे आपल्या जमिनीला आणि आपल्या झाडाला, ते आपण यांच्याकडून घेऊ शकतो.
हो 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 हो, म्हणजे
आणखीन काय सांगणार काका, की आता याच्यामध्ये आपण
दोन्ही साईडनं सरी पाडायची.
सरी पाडायच्या.
हो. सुरुवातीला जर समजा दोन्ही सुरुवातीला पहिल्या वर्षी तर म्हणजे एका सिंगल दांडावरच चालत. पण दुसऱ्या वर्षीपासून नागमोडी वाफे करायला लागते.
हा हा नागमोडी, ओके.
हो, ठिंबकनं फक्त झाड राहते, पण लाईन जर नसली 4 दिवस तर सोकते.
बरोबर आहे, बरोबर.
तर याच्यासाठी तुम्हाला दोन्ही साईडकडून जर समजा संत्र्याच्या म्हणजे लहान ट्रॅक्टरनं जर सरी पाडली किंवा बैलाच्या ना पाडली, तर ते नागमोडी जर सरी पद्धत केलं, म्हणजे नागमोडी पद्धत, तर ते पाणी मुरून झाडाची प्रतिकार शक्ती वाढवते आणि उन्हाळ्यातच पाणी आवश्यकता आहे. पंधरवाडी जरी पाणी दिलं मग तरी चालते, म्हणजे खालचं पाणी वेगळं राहते.
हो हो खालचं पाणी वेगळं राहते.
हो हो.
मी नक्कीच अपेक्षा करतो की तुमचं जे टार्गेट आहे त्याच्यापेक्षाही जास्त तुम्हाला उत्पन्न भेटो.
हो हो हो.
तुम्ही आमची म्हणजे वेळ दिला, आमचे बोलले, याबद्दल तुमचे.
हो, बरोबर आहे.
आज सुधाकर भाऊंनी आपल्याला इथं सांगितले की नवीन नवीन प्रयोग करत राहणे आपल्याला शेतीमध्ये खूप आवश्यक आहे. यांनी यांचा प्रयोग केला, चौथ्या वर्षी त्यांनी झाडं घ्यायचा निर्णय घेतला. या प्रयोगामध्ये ते आवश्यक सक्सेसफुल होणारच आहे. पण आपण सुद्धा या प्रकारचे प्रयोग करत राहू, ज्यामुळे काय होणार की आपल्याला आणखीन आपल्याला मार्ग खुलन आणि आपल्याला माहीत होईल की हा, हे पण आपण करू शकतो आणि हे करू शकत नाही. त्यामुळे नेहमी प्रयत्न करत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.